अहिल्यानगर जिल्ह्यात नायलॉन मांजावर सक्त बंदी, नियमांचे उल्लंघन केल्यास होणार कठोर कायदेशीर कारवाई. अहिल्यानगर मकर संक्रांतीचा सण जवळ येत असतानाच पतंगबाजीचा उत्साह वाढू लागला आहे. मात्र या उत्साहाच्या भरात मानवी जीव आणि पक्ष्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या नायलॉन मांजावर अहिल्यानगर पोलिसांनी आता कडक पाऊले उचलली आहेत. नायलॉन मांजा टाळा, जीव वाचवा, असे कळकळीचे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी नागरिकांना केले आहे.
सर्वांना नमस्कार. मकर संक्रांतीच्या सणाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावरती लोक पतंग उडवण्याचा आनंद घेत असतात आणि तो आनंद निश्चित घेतला पाहिजे, परंतु बऱ्याच वेळा पतंग उडवताना मांजाचा वापर केला जातो की जो मांजा जो आहे तो अनेक अर्थानं जो आहे तो घातक आहे. बऱ्याच वेळा दुचाकी स्वाराला सुद्धा कधी कधी काय होतं की जखमा होतात किंवा कधी कधी फेटल होतो. या मांजामुळं अनेक पक्षी जे आहेत तर ते अडकून त्यामध्ये मरण पावतात. कधी कधी असा जो मांजा आहे जो आहे तर तो विद्युत तारेला चिटकून शॉर्ट सर्किटच्या घटना झालेल्या आपल्याला दिसतात. या संबंधामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी एक मनाई आदेश पण काढलेला आहे. त्यामुळे मांजाचा वापर करणं, वाहून नेणं किंवा साठवणूक करणं याला प्रतिबंध करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर माननीय उच्च न्यायालयानं पण वेळोवेळी मांजाच्या वापरावरती याबद्दल भाष्य केलेलं आहे आणि कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करतो की मकर संक्रांतीचा सण साजरा करत असताना आपण पतंग उडवण्याचा किंवा आनंद हा निश्चित घ्यावा, परंतु मांजाचा वापर आपण करता कामा नये, कारण त्याला प्रतिबंध आहे. आपणही करू नये आणि इतरांना पण आपण त्याबद्दल अवगत करावं अशा पद्धतीचं आवाहन आम्ही आपल्याला करतो. धन्यवाद.
नायलॉन मांजावर सक्त बंदी. पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केले आहे की जिल्ह्यात नायलॉन किंवा काचेचा मांजा विक्री करणे, साठवणूक करणे आणि त्याचा वापर करणे यावर सक्त मनाई करण्यात आली आहे. अशाच सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा N twenty-six news.